आज आपण शिकणार आहे आभाळातल्या पाऊलवाटा. हा एक छानसा गद्य विभाग. पहा, प्रस्तावनेमध्ये काय दिलंय. इथे लेखक दिलेलं नाहीये. नैसर्गिक साधन संपत्तीने समृद्ध असलेल्या भारतात प्राणी पक्षी यामधील वैविध्यही थक्क करणारे आहे. वैविध्यासाठी दुसरा मराठी शब्द आहे विविधता. वैविध्यासाठी दुसरा मराठी शब्द आहे विविधता. In English we called it variety. भारतात पक्ष्यांच्या 1246 जाती आहे. 1246 species are there in India. पक्ष्यांच्या दुनियेतल्या आश्चर्यकारक गोष्टींपैकी एक गोष्ट म्हणजे पक्ष्यांचे स्थलांतर होय. मायग्रेशन ज्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो. मराठीत स्थलांतर म्हणजे एका जागेहून दुसऱ्या जागी जाणे, त्याला म्हणतात स्थलांतर. स्थलांतर, स्थळ बदलणे, स्थळ म्हणजे जागा. पक्षी स्थलांतर का, कुठून व कधी करतात, अंडरलाईन, याचे विवेचन प्रस्तुत पाठात आले आहे. प्रस्तुत पाठ आपली सृष्टी आपले धन या पुस्तकातून घेतला आहे. ठीक आहे, आता आपण शिकूया काय दिलेलं आहे. प्रस्तावना आपण बघितली आहे काय आहे ती. आता आपण शिकणार आहोत लेसन. पक्ष्यांच्या दुनियेतील अनेक गोष्टी आश्चर्यजनक आहे, पण त्यातही सर्वात स्तिमित करणारे काही असेल तर अनेक पक्षी जाती वर्षातून दोनदा करत असलेला हजारो मैलांचा प्रवास. 1 mile is equal to I think 1.6 kilometers, correct. पण आता स्तिमित करणे, स्तिमित करणे म्हणजे आश्चर्यचकित करणे. पक्ष्यांच्या दुनिया नीट लक्षात घ्या. जर तुम्ही इन्व्हॉल्व्ह होऊन ऐकलं तर किती मजा येईल तुम्हाला, किती सगळ्या पक्ष्यांच्या गोष्टी कळतात. की सगळ्यात आश्चर्यकारक काय आहे तर वर्षातनं दोनदा. आता यांच्याजवळ काही कोणतं व्हेकल नाहीये, हे काही कोणत्या ट्रेननी जात नाहीत, हे काही कोणत्या बसनी जात नाहीत. त्यांच्याजवळ असणारं सगळ्यात मोठं साधन म्हणजे त्यांचे पंख. भारतातल्या कोणत्याही सरोवराकडे, सरोवर म्हणजे वॉटर लेक, तळे, मोठे मोठे जे पाण्याचे तळे असतात त्यांना म्हणतात सरोवर. हिवाळ्याच्या सुरुवातीला नजर टाकली तर निरनिराळ्या जातींच्या बदकांनी पाणी अक्षरशः झाकलेले दिसते. अक्षरशः म्हणजे अगदी हुबेहूब, शब्दशः, खरोखर निरनिराळ्या जातीचे बदक अगदी वाशिमला वगैरे सुद्धा जे सरोवर आहेत तिकडे सुद्धा दिसायला लागतात हे बदक. हे पक्षी महिन्या दोन महिन्यांपूर्वी तर इथे नव्हते, एकदम हजारोंच्या संख्येने हे आले कुठून?
हा प्रश्न सगळ्यांच्या मनात येतो. अरे, मी मॉर्निंग वॉकला येत होतो आणि मी ज्यावेळी मॉर्निंग वॉकला येत होतो त्यावेळी आत्ता तर नव्हता हा पक्षी ऑक्टोबरमध्ये, आणि आत्ता जेव्हा डिसेंबरमध्ये मी जायला लागलो तर डिसेंबरमध्ये जायला लागलो तेव्हा आता ही बदकं कुठून आली? युरोप आणि उत्तर आशियातून हजारो, अंडरलाईन, हजारो मैलांचा प्रवास करून बदकेच नव्हे तर इतरही असंख्य जातींचे पक्षी नियमितपणे हिवाळ्याच्या आरंभी येऊ लागतात. बघा, आपल्याला युरोपला जाण्याची किती हौस असते आणि युरोप आणि उत्तर आशिया, नॉर्थ एशिया इथून हजारो मैलांचा प्रवास करून, एक नाही, दोन नाही, 100 नाही, 1000 माईल एवढा प्रवास करून बदकेच नव्हे तर इतरही असंख्य जातींचे पक्षी नियमितपणे, नियमितपणे म्हणजे नेहमी, हिवाळ्याच्या आरंभी, आरंभी म्हणजे सुरुवातीला येऊ लागतात. भारतात येणारे श्वेतबलाक, श्वेतबलाक पांढरे बगळे जे आहेत ते, श्वेत म्हणजे पांढरे, श्वेतबलाक it's a species of a bird, ही एक पक्ष्यांची बदकांची जात आहे, जर्मनीतून येतात. तर बदकांच्या काही जाती सायबेरियातून, जर्मनी अंडरलाईन, सायबेरिया अंडरलाईन, श्वेतबलाक अंडरलाईन. बलाकांच्या स्थलांतराविषयी कालिदासाच्या वाङ्मयात उल्लेख आढळतात. कालिदासाचं मेघदूत नावाचं काव्य आहे. या मेघदूत मध्ये ढग जो आहे, क्लाउड जो आहे, तर हा क्लाउड ऍज अ मेसेंजर गेला. कुठे गेला? तर ती जी गोष्ट आहे त्या गोष्टीतला जो हिरो आहे त्या हिरोच्या हिरोईनला म्हणजे त्याच्या प्रेयसीला भेटण्यासाठी. आणि मग या कालिदासाचं जे लिटरेचर आहे याच्यामध्ये हे बदकं आलेले आहेत आणि त्यांचं जे मायग्रेशन आहे, त्यांचं जे स्थलांतर आहे त्याच्याविषयी सुद्धा खूप छान सांगितलं आहे. कालिदासाच्या वाङ्मयात बलाकांच्या स्थलांतराविषयी रेफरन्स आहे, उल्लेख आढळतो. हंस पक्षी सुद्धा पावसाळ्यात दिसत नाहीत अशी वर्णने प्राचीन वाङ्मयात आहेत. मात्र या काळात हे पक्षी नक्की कुठे जातात याची मात्र माहिती दिसत नाही. आता हा हंस पक्षी जो आपल्याकडे आहे तर तो पावसाळ्यात दिसत नाही, मग जातो कुठे तो? अर्थात तोही स्थलांतर करत असेल. मग याची माहिती लोक कशी काढतात? जे पक्षी अभ्यासक आहेत ते कुठून आणि कशी माहिती काढतात याचं सुंदर वर्णन आहे. याच्या उलट युरोपमध्ये अनेक पक्षी हिवाळ्यात दिसेनासे होतात याची जाणीव होते. पण म्हणजे जसं भारतात आपल्या इथे पावसाळ्यात काही पक्षी दिसत नाही, आता उलट युरोपमध्ये काय होतं तर हिवाळ्यात पक्षी दिसत नाही कारण ते भारतात आलेले असतात. पण ते नक्की काय करतात हे कुणालाच माहित नव्हते. अनेकांच्या समजुतीप्रमाणे बर्फ पडू लागण्यापूर्वी हे पक्षी बेडूक, खवलेकरी अथवा काही सस्तन प्राण्यांमध्ये चिखलात अथवा कपारीत गाडून घेऊन प्रदीर्घ हिवाळी झोप काढत असले पाहिजे. हा काय आहे? अंदाज आहे.
हा घेतलेला अंदाज आहे. This is not a sure statement. असावेत, असले पाहिजेत. प्रदीर्घ म्हणजे लांब. आता प्रश्न हा उरला की जर युरोपमध्ये हे पक्षी दिसत नाहीत तर मग हे पक्षी जातात कुठे? मग कोणाकोणाला आता खूप जणांचं अंडरस्टँडिंग असं आहे की जेव्हा बर्फ पडू लागतो तेव्हा हे पक्षी बेडूक, खवलेकरी, खवलेकरी म्हणजे ज्यांच्या शरीरावर काही डिझाईन नक्षी असते, अशा सस्तन प्राण्यांमध्ये, सस्तन प्राणी म्हणजे जे पिल्लांना जन्म घालतात ते, तर ते तुम्ही बायोलॉजीमध्ये, बॉटनीमध्ये शिकले, झुलॉजीमध्ये शिकले असाल तुम्ही. सस्तन प्राणी म्हणजे काय ते नंतर मी विचारते तुम्हाला काय म्हणतात त्याला, पहिले आपण शिकून घेऊ. सस्तन प्राणी ज्यांना पिल्लं होतात ते, अशा प्राण्यांमध्ये चिखलात अथवा कपारीत गाडून घेऊन. आता हे पक्षी, लेखकचा असा अंदाज आहे की वो कीचड़ में या फिर अंदर जमीन में जाके क्या करते हैं, तो जमीन में जाके कोई तो भी एक ऐसा अंदर अंदर बहुत अंदर एक कॉर्नर ढूंढ लेते हैं और वो कॉर्नर में क्या करते हैं तो सोए रहते हैं. कितनी कितनी देर, प्रदीर्घ पूर्ण हिवाळा असेपर्यंत झोप काढतात. पुढे माणूस एका खंडातून दुसऱ्या खंडात प्रवास करू लागला. एरोप्लेनची निर्मिती झाली. एक कॉन्टिनेंट से दुसरे कॉन्टिनेंट में जाने लगा. तर खंड म्हणजे कॉन्टिनेंट, एका खंडातून दुसऱ्या खंडात, आपण आशिया खंडात राहतो, मग एका खंडातून दुसऱ्या खंडात जेव्हा प्रवास करू लागला तेव्हा त्याच्या लक्षात आले की आपल्या खंडातून गायब होणारे पक्षी त्याच ऋतूत दुसऱ्या खंडात दिसून येतात. मग हळूहळू माणसाला कळायला लागलं की अरे, जर समजा हिवाळ्यात, पावसाळ्यात कोणी जर दुसरीकडे गेलं तर त्याला दिसतं की हा पक्षी पावसाळ्यात आपल्या इथे गायब होतो, पण हा दुसऱ्या देशात, मी इथे दुसऱ्या देशात युरोपमध्ये आलोय, मला इथे दिसतोय हा पक्षी. मग हे स्थलांतराचं रहस्य जे आहे हे काय झालं तर हे दिसून आलं, हे प्रकट झालं. इंग्लिशमध्ये ज्याला आपण म्हणतो रिव्हिल्ड, हे सिक्रेट जे आहे हे रिव्हील्ड झालं. पक्ष्यांच्या स्थलांतराचा अभ्यास करणे ही काही सोपी गोष्ट नाही, पण अवघडातल्या अवघड प्रश्नातून विज्ञानाला मार्ग काढावा लागतो. कितीही कठीण प्रश्न असेल तरी विज्ञान जे आहे, सायन्स जे आहे, ते त्याच्यावर सोल्युशन काढतच. मार्ग काढणे, मार्ग काढणे म्हणजे समस्येवर मार्ग, समस्येवर समस्याचं निराकरण करणे, त्याला म्हणतात मार्ग काढणे. In English we call it solution.
पक्ष्यांच्या स्थलांतराचे मार्ग शोधण्यासाठी एक साधा पण कष्टसाध्य उपाय गेल्या शतकापासून वापरला जात आहे. काय उपाय आहे तो? की जो पक्ष्यांचं स्थलांतराचं आपल्याला रहस्य समजेल एखाद्या विशिष्ट भागात. किती छान उपाय दिलाय पहा, इंटरेस्टिंग आहे तुमच्यासाठी, खूप जणांना आवडेल हे, की स्थलांतर मायग्रेशन काय आहे. एखाद्या विशिष्ट भागात अनेक पक्षी पकडून त्यांच्या पायात खुणेचे वाळे अडकवून द्यायचे. आता हे खुणेचे वाळे काय आहे? वाळे यानी एल्युमिनियम की रिंग. अब एल्युमिनियम ही क्यों? Because aluminium is weightless, है ना. एल्यूमिनियम का एक छोटा सा, जैसी अपनी ये फिंगर रिंग होती है ना, वैसे ये फिंगर रिंग के जैसी एक रिंग उनके पैर में डाल देते हैं. त्याला म्हणतात that is निशाणी. ती काय आहे? निशाणी आहे. खुणेचे वाळे, खूण, खूण मार्क, मार्किंग आहे ते एक, ते अडकवून दिलं. आता बघा हा, ॲल्युमिनियमचे बनवलेले हे वाळे हलके असतात, वेटलेस, वजनाने जास्त जड नसतात, त्याचे पक्ष्यांना ओझे होत नाही. या वाळ्यावर ज्या संशोधन संस्थेने ते लावले त्या संस्थेचे नाव आणि खुणेचा क्रमांक असतो. याने की समजो मायबोली या संस्थेमध्ये काही विद्यार्थी, they are bird watcher suppose. काय शिकतोय गौरी आपण? गौरी ठाकरे, sit properly. तर हे जे वाळे आहेत, ह्या वाळ्यामध्ये, या वाळ्यावर ज्या संशोधन संस्थेने ते लावले त्या संशोधन संस्थेचा नाव आणि खुणेचा क्रमांक असतो. नाव आणि खुणेचा क्रमांक असतो म्हणजे काय की आता समजा मायबोलीमध्ये some students are bird watcher, ठीक, ते अभ्यासक आहेत, ते पक्ष्यांचा अभ्यास करतात. मग अशा वेळी काय होतं की त्याच्यावर मायबोली याने सिर्फ MB ऐसा लिखा हुआ है, ठीक आहे. ज्या वाळ्यावर ज्या संशोधन संस्थेने ते लावले त्या संस्थेचे नाव आणि खुणेचा क्रमांक असतो. आणि मग समजा आपला कोड नंबर आहे 1015, तो 1015 हा जो खुणेचा क्रमांक आहे हा त्याच्यावर लावलेला आहे, MB 1015, ठीक. आता ये हो गया समझो हमारे इंस्टिट्यूट का नंबर. मग कोणत्या क्रमांकाचे वाळे कोणत्या पक्षाला कुठे आणि केव्हा लावले याची संस्थेकडे नोंद असते. फिर समझो रणवीर ने वहां पे नोट करके रखा है एक रजिस्टर में, एक रजिस्टर में ऐसे नोट करके रखा है कि एक कोई भी एक पंछी है, समझो कोकिल, कोकळी पक्षी आहे तो रजिस्टर में लिख के रखा है कोकिल, ठीक, कुकू, और कुकू के सामने लिखा है कि MB 1015, ये नंबर का टैग जो है, ये नंबर का टैग लगाए हुआ है. अब ही जी नोट आहे, ही नोट आपल्याकडे आहे, हमने लिखी हुई है. अब क्या होता है देखो, वाळे अडकवलेले हे पक्षी पुन्हा मोकळे सोडले जातात. अब जिनको हमने टैग लगाया है उनको उड़ा दिया, उनको फ्री छोड़ दिया. एखादा वाळे असलेला पक्षी जिवंत अथवा मृत ज्याला सापडेल त्याने या संस्थेला कळवावे अशी अपेक्षा असते. अब हमारी ये जो समझो इंस्टीट्यूशन है, this is registered, ये रजिस्टर्ड इंस्टीट्यूशन है. मग काय होतं की युरोपमध्ये हा जो कुक्कू आहे हा सापडला, हा सापडला सार्थकला, तो सार्थक काय करेल की MB 1015 ये किसका नंबर है वो ढूंढेगा. वो ढूंढने के बाद वो दूसरा उसका एक बर्ड का नंबर लिखा हुआ है वो देखेगा और वो MB 1015 से कनेक्ट हो जाएगा और कनेक्ट होके क्या करेगा तो उनको बताएगा कि हा पक्षी इथे आलेला आहे. और इस तरह से फिर कौन सा पंछी कहाँ पे जाता है माइग्रेशन होके, ये समझ में आ जाएगा. This is as simple, छोटस एकदम. एखादा वाळे असलेला पक्षी जिवंत अथवा मृत ज्याला सापडेल त्याने त्या संस्थेला कळवावे अशी अपेक्षा असते. This is expected. अर्थात लावलेल्या सर्व वाळ्यांची माहिती परत मिळतेच असे नाही, परंतु शंभरातल्या, इतने पेशन्स होना देखो हा, एक दोन वाळ्यांचा जरी पत्ता लागला तरी त्यातून मौल्यवान माहिती मिळू शकते. कितना पेशन्स कि जब 100 बर्ड्स हम छोड़ेंगे तो शायद से, हाँ, शायद से हमें सिर्फ दो बर्ड्स का इंफॉर्मेशन मिल सकता, सिर्फ दो बर्ड्स की. कितना कम रेशो है, मतलब 2%, बराबर. केरळात वाळे लावलेले परीट पक्षी काबूल, अफगाणिस्तान, वायव्य पाकिस्तान या भागात सापडले आहेत. केरळात जे म्हणजे आपल्या आता देशातल्या देशातलं पहा, हम दूसरे देश की बात नहीं करते, इंडिया में ही क्या होता है की केरळामध्ये काही परीट पक्षी आहे तर तो कुठे सापडतो? काबूलमध्ये, अफगाणिस्तान, वायव्य पाकिस्तान या भागात. केरळातलाच एक रानपरीट ब्रह्मदेशात सापडलाय. जर्मनीत वाळे लावलेला बलाक, बलाक म्हणजे बगळा, बिकानेरमध्ये सापडलाय. अलीकडच्या काळात विमाने आणि रडार यंत्रणांमुळे सुद्धा पक्ष्यांच्या स्थलांतराविषयी मोलाची माहिती मिळाली आहे. मोलाची, महत्वाची, इंग्लिशमध्ये ज्याला आपण व्हॅल्युएबल म्हणतो. तरी सुद्धा पक्ष्यांच्या या गूढ, गूढ म्हणजे रहस्य.
सवयी संबंधीची कित्येक रहस्य अद्याप उकललेली नाही. लोक इतके काम करतात आहेत, इतकं सगळं. एक तो खूप असाच खूप एक साऊथ इंडियन पिक्चर होता मला वाटतं अक्षय कुमारचा, त्याच्यामध्ये ते पक्ष्यांना मोबाईल टॉवरमुळे बऱ्याच गोष्टी, पक्षी मरतात वगैरे है ना, तर त्याला पक्ष्यांवर खूप प्रेम असतं, लेकिन उसका तरीका गलत रहता है. उसका जो तरीका है तो शेवटी शेवटी विलन बनून जातो, पण तरी त्याचं मात्र पक्ष्यांवर प्रेम असतं हे निश्चित. तर असं पक्ष्यांवर प्रेम करणारे, पक्ष्यांचा अभ्यास करणारे कितीतरी लोक असे आहेत, पण त्यांनाही अजून कित्येक रहस्य, कितीतरी सिक्रेट अजूनही उकललेली नाही, अजूनही सापडलेले नाहीये. पक्ष्यांच्या स्थलांतराचे अनेक प्रकार पाडता येतील. हिमालयासारख्या पर्वतरांगांमध्ये राहणारे पक्षी थंडीत खाली दरीत अथवा सखल भागात उतरतात. पक्ष्यांच्या स्थलांतराचे अनेक प्रकार आहेत. त्याच्यामध्ये हिमालयासारख्या पर्वतरांगांमध्ये राहणारे की पक्षी थंडीत खाली दरीत अथवा सखल भागात उतरतात. म्हणजे जे हिमालयावर असतात वो व्हॅली में चले जाते हैं. पर्वत आणि व्हॅली हे दोन भाग आहेत की नाही. व्हॅली सगळ्यांना माहिती आहे, सखल दरी, दरी जी आहे तिकडे सखल भागात उतरतात आणि उन्हाळ्यात परत वर सरकतात, कारण उन्हाळ्यात बर्फाचं काय झालेलं असतं, पाणी झालेलं असतं ना, थोडी उष्णता निर्माण झालेली असते. म्हणजे पर्वतांचे जे पीक्स आहेत ते पर्वतांचे पीक्स दिसायला लागलेले असतात. ठीक आहे. आता तुम्हाला जर इथपर्यंत काही समजलेलं नसेल तर विचारा, मग मी पुढे चलते. तुम्हाला जर काही, हा सार्थक.
मॅम, परीट पक्षी म्हणजे?
हा ते बेटा it's a species, परीट पक्षी आहे तो एक. मलाही पण तुम्हाला इंग्लिशमध्ये नाव बघावं लागेल. हा प्रकार पक्ष्यांचा.
ओके मॅम.
हा.
येस.
श्रेयस, श्रेयस.
मॅम, ब्रह्मदेशात सापडला मतलब कहाँ पे?
ब्रह्मदेश कुठे आहे मला काय माहिती, जॉग्राफी तू शिकतो की मी? पहा जॉग्राफी मध्ये नकाशामध्ये कुठे आहे ब्रह्मदेश. कठीण आहे तुमचं. पक्ष्यांच्या स्थलांतराचे प्रकार.
टीचर, भूटान में है.
भूतान में है. अथर्व राठोड.
टीचर, सखल भाग म्हणजे?
सखल म्हणजे थोडा उथळ, जो खूप खोल नाहीये असा भाग.
Thank you teacher.
भाग. शाहजा.
अद्याप म्हणजे?
काय?
अद्याप.
अद्याप, अजूनही, टिल टुडे.
त्यांचा एकूण प्रवास काही किलोमीटरचाच असतो. अनेकदा दुष्काळ, महापूर अथवा बर्फवृष्टीमुळे एखाद्या प्रांतात अन्न मिळेनासे झाले की पक्षी तो प्रांत सोडून तात्पुरते दुसरीकडे जातात. अब this is the main reason ना की पक्षी स्थलांतर का करतात? त्यांचा प्रवास काही किलोमीटरचा असतो. बऱ्याचदा दुष्काळ, दुष्काळ दोन प्रकारे पडतो ना. खूप ऊन तापलं याने पाऊस नाही आला तर, जिसे हम ड्रॉट बोलते हैं, आणि महापूर आला तर, जिसे हम फ्लड बोलते हैं, बरोबर? तर या दोन अशा जर दोन गोष्टी असतील, परिस्थिती असतील, तर बर्फवृष्टीमुळे एखाद्या प्रांतात अन्न मिळेनासे होते. आता एक तर ड्रॉट असू शकतो, फ्लड असू शकतो, किंवा बर्फवृष्टीमुळे काय होतं, तो क्रॉप कैसे आएगा? अगर पूरी जगह पूरा आइस ही आइस बिछा हुआ है, बर्फाची चादर जर असेल तो ना फ्रूट मिलेंगे, ना चारा मिलेगा, ना क्रॉप्स मिलेंगे, आणि मग अन्न मिळेल असं होतं, फिर खाएंगे क्या? म्हणून तो पक्षी तो प्रांत सोडून तात्पुरते दुसरीकडे जातो. मुळात बेसिकली मुळात काय आहे, अन्नाचे दुर्भिक्ष हीच स्थलांतराची मूळ प्रेरणा आहे. लॅक ऑफ फूड, अन्नाची कमतरता, अन्न मिळेनासे होणे हीच स्थलांतराची मूळ प्रेरणा आहे. जर कोणती इन्स्पिरेशन असेल तर अन्न मिळालं नाही की पक्ष्यांना एवढी बुद्धी परमेश्वराने दिली आहे की त्या बुद्धीमुळे त्याला हे कळतं की मला इथे अन्न मिळत नाहीये तर मी ही जागा सोडायला हवी. पक्ष्यांना थंडी वाऱ्याची फारशी काळजी नसते. अन्नाचा पुरेसा पुरवठा असेल तर पक्षी बर्फाळ प्रांतातही व्यवस्थित जगू शकतात. मुख्य काय आहे, अन्न मिळायला हवं. एरवी, एरवी म्हणजे अदरवाईज, इतर वेळी 2 ते 5,000 मीटर उंचीपर्यंत सापडणारे हिमकाक, अंडरलाईन हिमकाक पक्षी एव्हरेस्ट चढणाऱ्या गिर्यारोहकांच्या मागे 8,500 मीटर म्हणजे पहा 27,000 फुटांपर्यंत आल्याची नोंद आहे. म्हणजे मॅक्सिमम पक्षी किती उंच गेलेला आहे तर 27,000 फीट, 27,000. जे लोक एव्हरेस्ट चढायला जातात त्या सगळे ट्रेकर जे असतात त्यांच्या सोबत वरपर्यंत एवढ्या उंचीवर या पक्ष्यांना बर्फ, थंडी आणि हवेची कमी होत जाणारी घनता याचा कोणत्याही प्रकारे त्रास होत असलेला दिसत नाही. वर गेलं की ऑक्सिजन कमी होतो, ऑक्सिजनची लेवल कमी होते, पण पक्ष्यांच्या बाबतीत नाही. एव्हरेस्ट चढ़ने वालों के पास आपने देखा होगा सिलेंडर्स होते हैं ऑक्सीजन के, हिवाळ्यात पक्षी दक्षिणेकडे स्थलांतर करतात ते थंडीमुळे नाही. बघा हा, पक्षी कुठे जातात? साऊथकडे. तर ते थंडीमुळे नाही, तर बर्फ पडून अन्न शोधणे कठीण झाल्यामुळे. उत्तरांचल में क्या होता है? उत्तरेकडे काय आहे आपल्याकडे? हिमालय आहे. आणि हिमालयात काय होत? हिमालयावर सतत बर्फ असतो. अनेक पक्षी असे आहेत की जे बर्फ पडायला लागण्याच्या बरेच आधी, अभ्यासाच्या आधी अभ्यास करणारे, परीक्षेच्या आधी अभ्यास करणारे अशा विद्यार्थ्यांसारखे हे पक्षी आहेत. बघा, अनेक पक्षी असे आहेत की जे बर्फ पडायला लागण्याच्या बरेच आधी अन्न अद्यापही भरपूर उपलब्ध असतानाच आपल्या दक्षिण यात्रेला सुरुवात करतात. कारण त्यांना माहिती आहे की आपण वेळेत पोहोचायला हवं. हे पक्षी स्थलांतरासाठी अन्नाच्या तुटवड्याची वाट पाहत बसत नाहीत. सूर्य दक्षिणेकडे झुकू लागला की त्यांचे मन जणू उचल खाते. मन उचल खाणे म्हणजे उत्साह निर्माण होणे. आता हे काय करतात की जेव्हा सूर्य दक्षिणेकडे झुकू लागतो तेव्हाच की आता त्यांना माहिती आहे आता थोडी ऊब असते दक्षिणेकडे, थोडा थंडी कमी आहे म्हणून मग ते तिकडे जायला लागतात. दक्षिणेची ओढ लागते, आतील अस्वस्थता वाढते. एका जातीचे अनेक पक्षी एकत्र येतात आणि ठराविक मुहूर्ताला प्रयाण करतात. उनको भी समजता है की कौन से डे जाना है. त्या दिवशी ते बरोबर जातात, सगळेजण एकत्र निघतात. प्रयाण करणे, प्रयाण करणे म्हणजे निघणे. In English we called it set out. या पक्ष्यांच्या बाबतीत स्थलांतराचा आता अन्नाशी संबंध उरला नसून ठराविक ऋतूत ठराविक दिशेने झेप घेणे, अंडरलाईन, हा एक धार्मिक विधी असल्यासारखा त्यांच्या जीवनाचाच एक भाग झाला आहे. यानी कि हर साल अश्विन महीने में जो अमावस आती है वो अमावस के दिन हम दिवाली सेलिब्रेट करते हैं, है ना. हा काय झालाय आमचा, ये हमारा रिचुअल है, हे आमचं झालेलं आहे, हा धार्मिक विधी है. अब उनका भी ऐसा हो गया कि उनको भी इतनी आदत हो गई, इतनी आदत हो गई है की अन्न असो की नसो, त्यांचा धार्मिक विधी झाल्यासारखा त्यांचा एक जीवनाचा भाग झालाय. काय स्थलांतर. परतीच्या प्रवासाचेही तसेच. वसंतागमाला सगळेच पक्षी अनामिक ओढीने आपल्या उत्तरेतल्या घराकडे निघतात. आता जेव्हा त्यांचं असं नाहीये की आता अकोल्याला आवडलं, खूपच छान आहे म्हणून मी अकोल्यालाच राहून जातो, असं करत नाही. जेव्हा घरी जाण्याची वेळ येते वसंत आगमाला, आपण याच्या आधीची कविता शिकलो होतो है ना, वसंताचं स्वागत कसे करतात सगळेजण, तर जसं वसंत जवळ येतो, आगम, आगम म्हणजे coming, coming of spring, at the spring, at the time of coming of spring, सगळेच्या सगळे पक्षी अनामिक ओढीने, एक अटॅचमेंट, अननोईंग अटॅचमेंट जी आहे त्यांनी आपल्या उत्तरेकड्याच्या घराकडे निघतात. आणि अशा प्रकारे पक्ष्यांकडून घेण्यासारखं शिस्तबद्ध हे जीवन आहे. आणि हा चॅप्टर आपला इथे संपतो. आता पुढचा चॅप्टर आपण उद्याच शिकणार आहे लगेचच, त्याच्यासाठी काही आपण खूप वेळ जो आहे तो घालवणार नाही. तर हा समजला असेल तुम्हाला चॅप्टर जो आहे तो, let us hope. नसेल समजला.